घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील देवीखिंडी येथे मुलाच्या घरी रस्त्याने पायी चालत असताना देवीखिंडी गावात आप्पा नाथा मंडले वयवर्ष ऐंशी, वेताळनगर हे पायी चालत जात असताना विटा शहरातील गॅस सिलेंडरच्या पिकअप टेम्पो क्रमांक एम एच दहा के एकोणनव्वद बेचाळीस या गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने आप्पा नाथा मंडले हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने विटा येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी सायंकाळी सहा वाजता घडली आहे. देवीखिंडी येथील आप्पा मंडले हे वेताळनगर येथे कुटुंबियांसोबत वास्तव्यास आहेत. ते त्यांचा मुलगा चंद्रकांत मंडले यांच्या घरी गेले होते. नंतर काही वेळाने आप्पा मंडले हे दुसऱ्या मुलाच्या घरी जात असताना पाठीमागून येणाऱ्या गॅस पिकअप या टेम्पोने जोराची धडक दिली. या अपघातासंदर्भात मयत आप्पा मंडले यांचे नातू प्रवीण उत्तम मंडले यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करीत विटा शहरातील कुंडल रोड भवानीनगर येथील टेम्पो चालक दीपक प्रल्हाद चव्हाण, राहणार विटा कुंडल रोड भवानीनगर यांच्याविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याचे विटा पोलिसांनी सांगितले. Bureau report, seven star news.